नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी सतत तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडते, शहरात काय घडते, तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी आता इथे धाराशिव शिवाजी महाराज चौकात इथं पोहोचलेलो आहे. आता इथे थोड्याच वेळामध्ये तुळजापूरचे आमदार राणाजगजितसिंह पाटील इथं आता एक वेळामध्ये इथे येणार आहे. त्यांनी इथे जल्लोष साजरा करणार आहे. ते जल्लोष
कोणाचीही जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा प्रचंड मोठा आणि ऐतिहासिक असा विजय एनडीएला बिहारमध्ये मिळालेला आहे. बिहारच्या जनतेचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा विकास आणि त्यांच्यावरती प्रचंड विश्वास ठेवून बिहारच्या जनतेने अभूतपूर्व असा ऐतिहासिक विजय बिहारमध्ये आपल्या एनडीएला दिलाय. मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि याच्यामुळे पूर्ण देशामध्ये आता भारतीय जनता पार्टीची जबाबदारी वाढलेली आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, धाराशिव शहरामध्ये विकासाची घोडदौड जी आहे, ज्या पद्धतीने आपल्याला करायची आहे, त्याला देखील आता प्रचंड बळ मिळालंय. आम जनतेचा, सर्व जातीच्या धर्माचा लोकांचा एनडीए वरती, आपल्या भारतीय जनता पार्टीवरती प्रचंड विश्वास आहे. हे परत एकदा अधोरेखित झालेलं आहे आणि धाराशिवची जनता देखील, इथले नागरिक देखील अतिशय ठामपणे भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. कारण आपला अजेंडा एकच आहे, तो म्हणजे विकासाचा. आपल्या विकासाच्या अजेंडामध्ये दरडोई उत्पन्न वाढवणं, आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करणं, आणि आपल्या धाराशिव शहराच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अगदी रस्ते नाल्यांपासनं, लाईटपासनं इथे आपल्या वडगावची आणि आपल्या कौडगावची MIDC ही सुस्थितीत आणून आपल्याला मोठ्या प्रमाणात इथे नवीन रोजगार उपलब्ध करून द्यायचे, मोठे उद्योग आणायचे आहेत. रेल्वेमुळे प्रचंड फरक पडणार आहे. आपल्याकडे आता 500-500 खाटाचे 2 मोठे दवाखाने होत आहेत. हा जो विकासाचा विषय आहे हा जनतेच्या आता लक्षात आलेला आहे पूर्णपणे. जे काही खोटं नाटं बोलतात त्यांचे आता दिवस संपलेत. हे खोटारडेपणा कोणी आता खपून घेणार नाहीये. हा खोटारडेपणा आता कोणी खपून घेणार नाहीये. जनता जी आहे ती अतिशय ताकदीने, विश्वासाने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे राहील आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुती आपल्या भागातल्या लोकांचे जे काही स्वप्न आहेत ते प्रामाणिकपणे पूर्ण करेल. आता शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर जवळजवळ 1100 कोटी रुपये, 1100 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झाली आहे. हे अनुदानाचे पैसे आहेत, 18,500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे 3 हेक्टर पर्यंत. याच्यानंतर आपल्या भागामध्ये जे नुकसान झालं त्याचा जो पीक विमा आहे तो देखील हजारो कोटी रुपये येणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातली जनता, अनेक जण शहरी भागात राहणारे देखील शेतकरीच आहेत, त्यांना देखील या अडचणीच्या काळात आपल्या सरकारने न्याय दिलेला आहे. आदरणीय देवेंद्रजीने न्याय दिलाय, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय पवार साहेब यांनी सगळ्यांनी न्याय दिलाय. त्यामुळे जनता देखील अतिशय ठामपणे महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे राहील असा पूर्ण विश्वास आम्हाला आहे.
या निकालाच्या नंतर आता परत एकदा EVM मशीनवरती प्रश्न उपस्थित केला जाईल.
आता विरोधकांची परिस्थिती काय झाली आपल्या लक्षात आलेलं आहे. त्यांच्यावरती आता कोणाचा विश्वास उरलेलाच नाहीये आणि त्याचं खरं कारण हे आहे की ते विकासावरती किंवा विकासाच्या कामावरती बोलतच नाहीत. अगदी आपल्या जिल्ह्यात सुद्धा जे विरोधक आहेत एकही विधायक असं काम त्यांनी केलेलं नाहीये. स्वतः कुठलं काम करायचं नाही आणि बाकीचे काम करताना अडथळे आणायचे, एवढीच त्यांची कुटील राजनीती आहे. आणि विरोधक जे आहेत देशभरामधलं मी सांगतो, आता काय म्हणणार आहेत, EVM त्याला काही अर्थ आहे का? जेव्हा तुम्ही निवडून येता, तुम्ही खासदार होता, तुम्ही आमदार होता, तेव्हा सगळं बरोबर आहे आणि जेव्हा तुम्ही पडता तेव्हा मात्र सगळं चुकीचं आहे. या बोलण्याला काही अर्थ नाही. या खोटारडेपणाला लोक आता कोणी थारा देणार नाहीयेत आणि कोणाचा त्याच्यावरती विश्वास राहणार नाहीये.
बघा, धाराशिव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात इथं राणा जगजितसिंह पाटील, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील इथं पोहोचलेले होते आणि जल्लोष साजरा केलेला आहे. मी तुम्हाला त्यांचा सगळा व्हिडिओ दाखवलेला आहे, त्यांची बाईट दाखवलेली आहे, त्यांनी काय म्हणले आपण थेट त्यांच्या तोंडून सहित ऐकलेला आहे. पण कसा वाटला विषय नक्कीच कळवा. आज काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा आमच्या चॅनलचे दिवस 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन अभिजावळे सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.